NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
पुण्यातील जंगली महाराज रस्त्यावर आज आगीची घटना घडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. जंगली महाराज रस्त्यावरील एका पेट्रोल पंपाच्या पाठीमागे असलेल्या खाजगी गॅरेजला अचानक आग लागली. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या 5 वाहनांनी तातडीने घटनास्थळी दखल घेत आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. आगीमुळे गॅरेजमधील साहित्य आणि वाहनांचे मोठे नुकसान झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. मात्र आगीचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट असून पोलीस आणि अग्निशमन विभागाकडून तपास सुरू आहे. आगीमुळे काही काळ जंगली महाराज रस्त्यावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. अग्निशमन दलाच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.